सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय अठरावा, ओवी क्रमांक तेराशे अकरा पासून आता सुरुवात करूयात. भ्रामकांचे निसंगे जैसे लोहो वेढा रिगे, तैसी ईश्वर सत्ता योगे चेष्टती भूते. लोहचुंबकाच्या सत्तेने जसे लोखंड हालते, तशी ईश्वर सत्तेच्या योगाने सर्व भूते व्यवहार करीतात. जैसे चेष्टा आपुलिया समुद्रादिक धनंजया, चेष्टती चंद्राचिया सन्निधी एकी. हे धनंजया, जसे चंद्राचे सानिध्य झाले म्हणजे समुद्रादिकांच्या चेष्टा सुरू होतात. तया सिंधू भरिते दाटे, सोमकांता पाझरू फुटे, कुमुदांचकोरांचा फिटे संकोचू तो. समुद्राला भरती येते, सोमकांत मण्याला पाझर सुटतो, चंद्रविकासिनी कमले उमलतात व चकोर पक्ष्यांना आनंद होतो. तैसी बीज प्रकृती वशे अनेके भूते एके ईशे, चेष्टविजती तो असे तुझ्या हृदयी. तसा पराप्रकृतीच्या योगाने अनेक भूतांना जो एक ईश्वर चेष्टवितो तो तुझ्या हृदयात वास करीत आहे. अर्जुनपण न घेता मी ऐसे जे पंडुसुता, उठतसे ते तत्वता तयाचे रूप. हे पंडुसुता, अर्जुनपणाचा अभिमान न धरिता जो मीपणा तुझ्या ठिकाणी उद्भवतो ते त्या ईश्वराचे खरे रूप होय. या लागी तो प्रकृती ते प्रवर्तवील हे निरुते, आणि ते झुंजवील तू ते न झुंजशी जरी. म्हणून प्रकृतीला प्रवृत्त करून तू जरी युद्ध केले नाहीस तरी तो ईश्वर तुझ्याकडून युद्ध करवील. म्हणून ईश्वरू गोसावी तेणे प्रकृती हे नेमावी, तिया सुखे राबवावी इंद्रिये आपुली. याकरिता सर्वांचा स्वामी ईश्वर सर्व भूतांना जी प्रकृती देतो त्या प्रकृत्यनुरूप सर्व इंद्रिये आपापल्या क्रिया करतात. तू करणे न करणे दोन्ही लावूनी प्रकृतीच्या मानी, प्रकृती ही का अधीनी हृदयस्था जया. एवढ्याकरिता कर्मांचा अभिमान न धरिता त्या सगळ्या क्रिया प्रकृतीच्या अधीन आहेत असे समजून प्रकृती ज्या हृदयस्थ आत्म्याच्या स्वाधीन आहे. श्लोक बासष्टावा. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत, तत्प्रसादात् परां शांतिं स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्. अर्थात हे अर्जुना, त्याच ईश्वराला सर्व प्रकारे शरण जा. त्याच्या प्रसादामुळे सर्वोत्कृष्ट शांतीला आणि नित्यस्थानाला प्राप्त होशील. तया अहं वाचा चित्त अंग देऊनिया शरण रीग, महोदधी का गांग रिगाले जैसे. जैसे गंगेचे उदक समुद्राला शरण जाऊन तद्रूप होते, तसे अहंकार, वाचा, चित्त व शरीर ही त्या ईश्वराला सर्वस्वी अर्पण करून शरण जा. मग तयाचेनी प्रसादे सर्वोपशांती प्रमदे, कांतु होऊनिया स्वानंदे स्वरूपीची रमसी.
मग त्या ईश्वराच्या प्रसादाने सर्वत्र शांतिरूपी स्त्रीचा पती होऊन तू आनंदाने आत्मस्वरूपी रममाण होशील. संभूती जेणे संभवे, विश्रांती जेथे विसंवे, अनुभूती ही अनुभवे अनुभवा जया. जे पद उत्पत्तीचे कारण, विश्रांतीचे विश्रांतीस्थान व अनुभूती ज्याचा अनुभव घेते. तिये निजात्मपदींचा राओ होऊनी ठाकसी अव्ययो, म्हणे लक्ष्मी नाहो पार्था तू गा. त्या आपल्या आत्मपदाचा राजा होऊन तू अक्षय्य सुख भोगशील बरे, असे लक्ष्मीपती श्रीकृष्ण पार्थास बोलले. श्लोक त्रेसष्टावा. इति ते ज्ञानमाख्यातं गुह्याद्गुह्यतरं मया विमृशैतदशेषेण यथेच्छसि तथा कुरु. अर्थात याप्रमाणे मी तुला गुह्याहून अतिगुह्य ज्ञान सांगितले, याचा पूर्णपणे विचार करून मग जसे तुला वाटेल तसे कर. हे गीता नाम विख्यात, सर्व वाङ्मयांचे मथित, आत्मा जेणे हस्तगत रत्न होय. हे गीताज्ञान या नावाने प्रसिद्ध आहे व जे सर्व वेदांचे सार आहे व ज्या ज्ञानाने आत्मरूपरत्न स्वाधीन होते. ज्ञान ऐसिया रूढी, वेदांती जयाची प्रौढी, वानिता कीर्ती चोखडी पातली जगी. वेदांतशास्त्रात ज्ञान या नावाने जे प्रसिद्ध आहे व ज्याचे वर्णन करून जगातील सर्व शास्त्रांना कीर्ती प्राप्त झाली. बुद्ध्यादिके डोळसे, हे जयाचे का कडवसे, मी सर्वद्रष्टाही दिसे पाहला जया. बुद्ध्यादिक ज्ञाने ज्या ज्ञानापुढे नुसते कवडसे आहेत व ज्या ज्ञानाचा उदय झाल्याने मी सर्वदृष्टाही दिसतो. ते हे गा आत्मज्ञान, मज गौप्याचेही गुप्तधन, परी तू म्हणोनी आन केवी करू. ते हे आत्मज्ञान सर्वांमध्ये गुप्त असलेल्या माझेही गुप्तधन आहे व हे ज्ञान जरी इतके योग्यतेचे आहे तरी तू माझा परमभक्त असल्यामुळे तुला न सांगता गुप्त कसे ठेववेल? या कारणे गा पांडवा, आम्ही आपुला हा गुह्य ठेवा, तुज दिधला कणवा जाकळिलेपणे. याकरिता हे पांडवा, तुझ्या प्रेमभराने संतुष्ट होऊन आम्ही आपला गुप्त ठेवा तुला दिला. जैसी भुलली ओरसे, माय बोले बाळा दोषे, प्रीती ही परितैसे न करूंची हो. ज्याप्रमाणे मुलाच्या प्रेमाने आई भुलून जाते आणि त्याच्या उद्देशाने प्रेमभरीत भाषण करीते, त्याप्रमाणे आमचे तुझ्यावरील प्रेम तसे कसे करू देणार नाही? एथ आकाश आणि गाळीजे, अमृताही साली फेडिजे, का दिव्या करवी करविजे दिव्य जैसे. आकाश सर्वांहून सूक्ष्म असूनही ते जसे गाळून घ्यावे, अमृत आत बाहेर गोड असूनही त्याची जशी साल काढावी अथवा दिव्याकडून जसे दिव्य करवावे. जयाचेनी अंग प्रकाशे, पाताळींचा.
परमाणू दिसे, तया सूर्याही का जैसे अंजन सुदले. ज्या सूर्याच्या अंगप्रकाशाने पाताळातील परिमाणूही दिसतो त्या सूर्याचे डोळ्यातही अंजन घालावे. तैसे सर्वज्ञही मिया सर्वही निर्धारुनिया निके होय ते धनंजया सांगितले तुज. तसे मी सर्वज्ञ असूनही सर्वांचा विचार करून जे योग्य वाटले ते हे ज्ञान धनंजया तुला सांगितले. आता तू ययावरी निके हे निर्धारी निर्धारुनी करी आवडे तैसे. आता तू या ज्ञानाचा नीट विचार करून निश्चय कर आणि निश्चय झाल्यावर तुला वाटेल ते कर. यया देवाचिया बोला अर्जुनू उगाची ठेला तेथ देवो म्हणती भला अवंचकू होसी. हे देवांचे भाषण ऐकल्यावर देवांनी मला शेवटचा निरोप सांगितला. आता श्रवणसुखाला आपण आचवलो म्हणून वाईट वाटून अर्जुन काही ऐकावे अशा इच्छेने गप्प बसला. हे पाहून देव म्हणाले, अर्जुना, तू सांगितलेल्या ज्ञानाची वंचना करणारा नाहीस. तथापि तुझ्या ह्या स्वस्थ बसण्याने असे दिसते की आणखी काहीतरी ऐकावे. वाढतया पुढे भुकेला उपरोधो म्हणे मी धाला तै तोची पीडे आपुला आणि दोषूही तया. वाढणारा वाढीत असताना भुकेलेला मनुष्य जर लाजून पुरे पुरे म्हणेल तर क्षुधेची पीडा सोसल्याने वंचकपणाचा म्हणजे संकोच केल्याचा दोषही त्याजवर येतो. तैसा सर्वज्ञ श्रीगुरु भेटलिया आत्मनिर्धारू न पुसीजे जै आभारू धरुनिया. त्याप्रमाणे सर्वज्ञ असा श्रीगुरु भेटल्यावर भीड धरून आत्मस्वरूपाचा निर्णय जर न विचारशील तै आपण पेची वंचे आणि पापही वंचनाचे आपण याची साचे चुकविले तेणे. तर आपला लाभ गमावून आपणच वंचना केल्याचे पातकही त्याला लागते व तो आपल्या लाभास अंतरतो. पै उगेपणा तुझिया हा अभिप्राओ किं धनंजया जे एक वेळ आवांकुनिया सांगावे ज्ञान. परंतु अर्जुना, तुझा स्वस्थ राहण्याचा असा अभिप्राय आहे की तुला आणखी एक वेळा ज्ञान पूर्णपणे सांगावे. तेथ पार्थू म्हणे दातारा भले जाणसी माझिया अंतरा हे म्हणो तरी दुसरा जाणता असे काई. तेव्हा पार्थ म्हणाला, हे प्रभो, आपण माझ्या मनातील गोष्ट खरोखर जाणली हे म्हणावयास कशास पाहिजे? कारण तुमच्या वाचून दुसरा कोणी जाणता आहे का? एर ज्ञेने हे जी आघवे तू ज्ञाता एकची स्वभावे मा सूर्यू म्हणोनी मानावे सूर्या ते काई.
तुझ्या वाचून सर्व जग तुमचे ज्ञेय जाणण्याची वस्तू असून त्या सर्वांना जाणणारे एकटे तुम्हीच आहात. मग सूर्याला सूर्य म्हणून त्याची वाखाणणी काय करावी? या बोला श्रीकृष्णे म्हणितले काय येणे, हेची थोडे गा वानणे जे बुझतासी तू. हे अर्जुनाचे बोलणे ऐकून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, या तुझ्या बोलण्याने माझे वर्णन थोडेच झाले असे समजतोस की काय? असो. श्लोक चौसष्टावा. सर्वगुह्यतमं भूयः शृणु मे परमं वचः इष्टोऽसि मे दृढमिति ततो वक्ष्यामि ते हितम्. अर्थात पुनरपि माझे सर्व गुह्यातील अतिशय गुह्य परम वचन ऐक. मला तू अत्यंत प्रिय आहेस म्हणून त्या कारणाने तुझे हित मी सांगतो. तरी अवधान पघळ करुनिया आणिक एक वेळ वाक्य माझे निर्मळ अवधारी पा. आणखी एक वेळ अवधान चांगले विस्तीर्ण करून माझे निर्मळ वचन ऐक. हे वाच्य म्हणोनी बोलिजे का श्राव्य मग ऐकिजे, तैसे नव्हे परी तुझे भाग्य बरवे. हे वचन वाच्य आहे म्हणून बोलावे किंवा श्राव्य म्हणून ऐकावे असे नसून हे केवळ ब्रह्मस्वरूपच आहे, परंतु तू भाग्यवान असल्यामुळे तुला हे प्राप्त झाले आहे. कुर्मीचिया पिलिया दिठी पान्हा ये धनंजया, का आकाश वाहे बापिया घरींचे पाणी. हे धनंजया, पिले पाहता क्षणीच कासवीच्या दृष्टीला पान्हा फुटतो आणि ती पिले तृप्त होतात, किंवा आकाश हे चातक पक्षाकरिता सर्व काळ पोटात पाणी बाळगिते. जो व्यवहारू जेथ न घडे तयाचे फळची तेथ जोडे, का दैवे न सांपडे सानुकूळे. म्हणून जो व्यवहार जेथे घडत नाही त्याचे फळ तेथेच प्राप्त होते. याचे कारण काय म्हणून विचारशील तर अनुकूल दैव आपल्यावर कोणता लाभ होणार नाही. एरवी द्वैताची वारी सारुनी ऐक्याच्या परिवरी भोगीजे ते अवधारी रहस्य हे. बाकी हे रहस्य किती दुर्लभ आहे हे सांगता येत नाही, कारण द्वैताचा भाव टाकून ऐक्याच्या घरामध्ये भोगण्यासारखे हे रहस्य आहे. आणि निरुपचारा प्रेमा विषय होय जे प्रियोत्तमा, ते दुजे नव्हे की आत्मा ऐसेची जाणावे. हे प्रियोत्तमा, उपचाररहित अशा आमच्या प्रेमाला जो तू विषय झाला आहेस तो तू दुसरा कोणी नसून माझा आत्माच आहेस असे समज. आरिसाचिया देखिलया गोमटे किजे धनंजया, ते तया नोहे आपणया लागी जैसे. अर्जुना, आरशाला वारंवार स्वच्छ करून पुसावयाचे ते आरशाकरिता नसून स्वस्वरूप सौख्य भोगण्याकरिता आपण करीतो. तैसे पार्था तुझे निमिषे मी बोले आपणयाची उद्देशे, माझ्या तुझ्या ठाई असे मी तू पणगा. त्याप्रमाणे पार्था, तुझे उगीच निमित्त करून मी आपल्याच करिता बोलतो. तुझ्या व आमच्यामध्ये काही दुजेपण आहे काय? म्हणून जिव्हारींचे गुज सांगतसे जीवासी तुझ, हे अनन्यगतीचे मज आधी व्यसन. याकरिता आमच्या अगदी जीवाचे गुह्य जीवरूप अशा तुला मी सांगतो, कारण एकनिष्ठ भक्ताचा नादच लागला आहे. पै जळा आपणपे देता लवण भुलले पंडुसुता किम आघवे तयाचे होता न लजेची ते. हे पंडुसुता, जसे मीठ जलाला सर्वस्वी आपलेपणा देते व तत्स्वरूप होण्यास लाजत नाही, तैसा तू माझ्या ठाई राखो नेणसीची काही, तरी आता तुझ काही गोप्य मी करू. त्याप्रकारे तू माझ्याशी भेद ठेवीत नाहीस, तर मी तरी तुझपासून गुप्त गोष्ट चोरून कशी ठेवू? म्हणोनी आघवींची गुढे जे पावनी अति उघडे ते गौप्य माझे चोखडे वाक्य ऐक. म्हणून जेवढी गुह्ये म्हणून आहेत तेवढी सर्व आमच्या ज्या गुह्य वचनापुढे उघडी पडतात ते माझे निर्मळ गुह्य वचन ऐक. श्लोक पासष्टावा. मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यन्ते प्रतिजाने प्रियोसि मे. अर्थात तू माझ्याच मध्ये ज्याचे मन आहे असा हो, माझाच भक्त हो, माझेच यजन पूजन करणारा हो, मलाच नमस्कार कर. मी तुला सत्यप्रतिज्ञा करून सांगतो, तू मलाच येऊन पोचशील, कारण तू मला प्रिय आहेस. तरी बाह्य आणि अंतरा आपुलिया सर्व व्यापारा मज व्यापका ते वीरा विषयो करी. वीरा अर्जुना, तुझे मानसिक व शारीरिक असे जे जे सर्व व्यापार होतील त्यांचा विषय मज सर्व व्यापकाला कर. आघवा अंगी जैसा वायू मिळोनी आहे आकाशा, तू सर्व कर्मी तैसा मजसीची आस. वायू ज्याप्रमाणे सर्व बाजूंनी आकाशास मिळालेला असतो त्याप्रमाणे तू जी सर्व कर्मे करशील ती माझ्या प्रीत्यर्थच कर. किंबहुना आपुले मन करी माझे एकायतन, माझे निश्रवणे कान भरुनी घाली. फार काय सांगावे, तू आपले मन माझे राहण्याचे स्थान कर आणि तू आपल्या कानाने माझ्या गुणांचे श्रवण कर. आत्मज्ञाने चोखडी संत जे माझी रुपडी, तेथ दृष्टी पडो आवडी कामिनी जैसी. आत्मज्ञानाने युक्त असे जे संत ती माझीच रूपे आहेत, त्यांचे ठिकाणी तुझी दृष्टी कामिनीवर जशी लुब्ध असते तशी ठेव. मी सर्व वस्तीचे वसवटे, माझी नामे जिये चोखटे, तिये जियावया वाटे वाचेचिया लावी. वस्तुमात्रांचे वसतिस्थान जो मी, त्या माझी जी निर्मळ नामे ती जगण्याकरिता तू आपल्या वाणीला वाटेला लाव. हातांचे करणे का पायांचे चालणे, ते होय मज कारणे तैसे करी. हातांनी जी जी कृत्ये करशील ती किंवा पायाने जिकडे जाशील त्या सर्व क्रिया माझ्याच करिता कर.
आपुला अथवा परावा ठायी उपकरसी पांडवा, तेणे यज्ञे होई बरवा याज्ञिकू माझा. आपल्या किंवा दुसऱ्याच्या उपयोगी पडणाऱ्या ज्या ज्या क्रिया तू करशील त्या अर्जुना माझ्या ठिकाणी अर्पण करून माझा याज्ञिक हो. हे एकैक शिकवू काई पै सेवके आपुल्या ठाई, उरुनी येर सर्वही मी सेव्यची करी. आता एक एक अशी किती गोष्टी शिकवू, तर आपले ठिकाणी सेवक भाव मानून जे तुला सर्वत्र दृष्टीस पडेल ते सर्व मद्रूप आहे असे समजून त्याची सेवा कर. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.